नमस्कार, Navi Mumbai City News मध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत.
नमस्कार, Navi Mumbai City News मध्ये आपले सर्वांचे सहर्ष स्वागत. दिघा येथील समाजकार्यामध्ये अग्रेसर असणारे, अनेक कामगारांना न्याय मिळवून देणारे कैवारी कामगार संघटनेचे संस्थापक तसेच आम आदमी पार्टीचे नवी मुंबई जिल्हा उपाध्यक्ष, माहिती अधिकार फेडरेशनचे ऐरोलीसह प्रचार प्रमुख देवराम सूर्यवंशी यांचा 70वा वाढदिवस आम आदमी पार्टी जनसंपर्क कार्यालयांमध्ये मोठ्या उत्साहामध्ये साजरा करण्यात आला. सदर प्रसंगी उपस्थित आम आदमी पार्टी जिल्हाध्यक्ष दिनेश ठाकूर, नवी मुंबई जिल्हा युवा अध्यक्ष संतोष केदारे व दिघा विभागातील अनेक मित्रपरिवारांनी उपस्थित राहून त्यांना शुभेच्छा दिल्या.
ठाकूर, आम आदमी पार्टी नवी मुंबई अध्यक्ष. आणि आज आमच्या उपाध्यक्ष, आम आदमी पार्टीचे उपाध्यक्ष देवराम सूर्यवंशी साहेब यांचा आज 70वा जन्मदिवस आहे. त्यानिमित्त आज सर्वप्रथम त्यांना मी त्यांचा अभिनंदन करतो, त्यांना शुभेच्छा देतो. आणि त्यांच्याबद्दल बोलायचं झालं तर त्यांच्यासारखं व्यक्तिमत्व या पार्टीला लाभलेलं आहे, हे मुळात या पार्टीचं खूप भाग्य समजायला लागेल, कारण की ते रिटायर्ड कमिशनर ऑफिसर आहेत आणि त्यांनी कामगारांसाठी त्यांच्या कार्यकाळामध्ये खूप कामं केलेली आहेत. तोच अनुभव घेऊन ते आमच्या आम आदमी पार्टीमध्ये त्याच जोशाने आणि त्याच उमेदीने काम करतायत. आणि त्यांचं आता एवढं हे वय झालेलं असताना सुद्धा, म्हणजे 70 वर्ष म्हणजे कमी नाही. या वयात धावणं, चालणं, म्हणजे बाहेर निघणं म्हणजे एवढं इझी नाही आहे. आम्ही या 40 वयाचं असतानाही आम्हाला ते कधी कधी अवघड वाटतं. मात्र त्यांना बघून आम्हाला ती ऊर्जा येते की ते या वयामध्ये पण एवढ्या धावतात, आमच्यापेक्षाही जास्त काम करतात. तर त्यांच्या या अशा कामांमुळे बरेच कामगार आहेत, त्यांच्या भवितव्याचा किंवा त्यांचा विचार करणारा एक असा कैवारी म्हणून हा व्यक्ती इकडे या समाजात आहे आणि त्याच नावाने ते कैवारी कामगार संघटनाही चालवतात. तर अशा प्रकारे ते लोकांची सेवा अजूनही करतात आणि मला वाटतं ते करतच राहतील असं दिसतंय, कारण की ते थांबायला तयार नाही आहेत. तर अशा परिस्थितीमध्ये अशा व्यक्तीचं आम्हाला मार्गदर्शन आणि सहवास लाभलेला आहे, यासाठी आम्ही त्यांचा आभार मानतो आणि त्यांच्या पुढील भवितव्य आपलं येणाऱ्या आयुष्यासाठी त्यांच्या सुखरूप जीवनाची अपेक्षा करतो आणि खूप बरं वाटतं साहेबांबरोबर. आम्ही त्यांना बघितलं की आमचं एक आमच्यामध्ये ऊर्जा येते आणि असं वाटत नाही की कुठेही काही म्हणजे माणसाने कसं एक राहिलं पाहिजे किंवा कसं जीवनात जगलं पाहिजे, हे एक म्हणजे जिवंत उदाहरण आमच्या बरोबर आहे. आणि त्यासाठी त्यांचे आभार मानतो की त्यांनी आम आदमी पार्टीच्या निमित्ताने आमची त्यांची भेट झाली आणि आम्हाला त्यांचं मार्गदर्शन लाभतंय आणि त्यांच्याकडून हीच ऊर्जा घेऊन आम्ही पुढे काम करू आणि आम्हाला त्यांच्यासाठी त्यांचा आशीर्वादही त्यांच्या आमच्याबरोबर आहे आणि यापुढेही राहील, तर त्यासाठी त्यांचे आभार.
अतिशय आनंद होतो आणि आमचे सर्वच दिवस आम्हाला सुखाचे वाटतात, कारण सरांचा वाढदिवस हा म्हणजे एक आम्हाला सुखददायी आनंदच आहे. सरांच्या माध्यमातून आम आदमी पक्षामध्ये जे काही त्यांनी कार्य केलं, कैवारी कामगार संघटनेच्या माध्यमातून देशासाठी सुद्धा त्यांनी सेवा दिलेली आहे आणि असं व्यक्तिमत्व वय त्यांच्यासाठी फक्त एक नंबर आहे. आणि सरांनी कधीच असं जाणवू दिलं नाही की मी एवढा म्हणजे रिटायर्ड व्यक्ती आणि आज 70व्या वर्षामध्ये पदार्पण करणारा व्यक्ती म्हणून सरांच्या एकंदरीत कामाबद्दल कधीच असं कामात कधी जाणवत नाही. मग ही जी ऊर्जा आहे ही सरांच्याकडनं आम्ही घेत असतो. आणि माझ्या सामाजिक जीवनामध्ये खऱ्या अर्थाने मला जे असे दोन हिरे लाभले त्याच्यामध्ये दिनेशदादा ठाकूर आणि सूर्यवंशी सर हे आहेत. आणि त्यांचं मी खरंच दादांनी जसं आभार मानले तसे आम्हीही आभारच मानतो आणि भविष्यामध्ये सरांना ते शतायुषी व्हावं अशी मी त्यांना शुभेच्छा देतो ह्या जन्मदिनी. आणि सरांच्या माध्यमातून असं खूप लोकांसाठी चांगलं कार्य घडो ही सुद्धा प्रार्थना करतो. आणि सरांनी जो जो काही अनुभव आमच्यासोबत हे केलेला आहे, शेअर केलेला आहे, तो अनुभव देखील भविष्यामध्ये आमच्या माध्यमातून जे काही सहकार्य आमचे आहेत त्यांच्यापर्यंत आम्ही नक्कीच पोहोचवण्याचा प्रयत्न करू. आणि सरांना या वाढदिवसानिमित्त शतायुषी होण्याची आम्ही शुभेच्छा देतो आणि सरांनी खरंच खूप चांगलं कार्य करत राहो, हेच या जन्मदिनी सांगू इच्छितो.
नमस्कार, मी देवराम सूर्यवंशी, उपाध्यक्ष, आम आदमी पार्टी, navi_mumbai, सरचिटणीस कैवारी कामगार संघटना, तसेच सहप्रचार प्रमुख, माहिती अधिकार कार्यकर्ता महासंघ. मी या राजकारणामध्ये आज संतोषभाऊ केदारे, युवा आघाडी अध्यक्ष, माननीय दिनेश दादा ठाकूर, अध्यक्ष, आम आदमी पार्टी यांच्या स्वभावामुळे आणि त्यांच्याकडनं जी मला एक सपोर्ट मिळाला त्या सपोर्टच्या अनुषंगाने मी कैवारी कामगार संघटना ही स्थापन केली. तो स्थापन करण्याचा उद्देश असा की मी ज्या वेळेला मी कार्यरत होतो, कार्यरत असताना कामगारांना साधा हाजरी कार्ड सुद्धा मिळत नव्हतं, अशी परिस्थिती होती. त्यांना बोनस, ग्रॅज्युटी मिळत नव्हती. आणि मला त्यावेळी काम करताना जे साध्य होत होतं, आता हे मी स्वतः कैवारी कामगार संघटना म्हणून मला ते साध्य करण्याचा प्रयत्न करत आहे. आणि माझे मार्गदर्शक माननीय दिनेशदादा ठाकूर आणि माझे सल्लागार संतोषभाऊ केदारे यांच्या मजबूतीने आणि त्यांच्या सहकार्याने मी या नवी मुंबईमध्ये जो सफाई कामगारांना जो अन्याय होत आहे तो दूर करण्याचा प्रयत्न करत नाही. दादा, मला एक सांगायचं आहे की सध्या काय झालेलं आहे या मॅनेजमेंटमध्ये करार पद्धतीने लोकांना कामावर घेतात. त्यावेळी त्या तरुणाला कामाची गरज असते, तो त्याला माहीत नसतं करार पद्धत काय आहे काय नाही. काहींना करार पद्धतीने लेखी दिले जातं, काहींना नंतर दिलं जातं. अशा वेळी तो तरुण ज्यावेळी दुसऱ्या ठिकाणी प्रयत्न करतो आणि त्याला संधीही मिळते, अशा वेळी ते व्यवस्थापन त्याला कामाचा अनुभवाचा आणि त्याला सोडत तिकीट नाही. अशा परिस्थितीमुळे त्या माणसाचं पुढील भवितव्य धोक्यात होत आहे आणि त्या ग्रस्ताला, त्या व्यक्तीला, त्या कामगाराला, त्या नोकरदाराला ते व्यवस्थापन 5 लाख रुपये दंड भरा असं चक्क सांगतात. औद्योगिक विवाद अधिनियम 1947 काय म्हणतात की ते त्याच्या विरोधात आहे. त्याचप्रमाणे कंत्राटी कामगार अधिनियम कायदा 74 अधिनियम अंतर्गत त्याचा भंग होत आहे. तरी देखील बाकीचे जे आज कामगार अधिकारी बसलेले आहेत ते चक्क त्या व्यवस्थापनाला सांगत नाही की तुम्ही कोणत्या आधारे 5 लाख रुपये वसूल करू शकता त्यांच्याकडून. हा सरासर हा एक जो करार केलेला आहे तो कायद्याच्या विरोधात केलेला आहे. त्याबाबत आपल्याला फार मोठा संघर्ष करावा लागणार आहे. आणि त्याचप्रमाणे नवी मुंबईमध्ये जे काही कामगार आज 30 वर्षापासून काम करतायत त्यांना साधं कुठल्या प्रकारचा पुरावा मिळत नाही. आपण त्या ठिकाणी कायम करण्याचा भरपूर मी माझ्याकडे कलेक्शन केलेलं आहे आणि आम्ही त्यांना कायम करू आणि कामगारांना त्यांना न्याय मिळवू ही माझी विनंती. आणि त्याचप्रमाणे मला आज मला सर्व सहकार्य मित्रांनी मला जो प्रेम दाखवलं त्याबद्दल मी ऋणी राहील. जय हिंद, जय महाराष्ट्र.
माझं नाव विनोद त्र्यंबक इंगळे आणि सूर्यवंशी साहेबाचा आज वाढदिवस आहे आणि त्या वाढदिवसानिमित्त माझ्या इंगळे परिवारातर्फे त्यांना भरभरून वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. आज त्यांच्या वयानुसार ते ॲडल्ट म्हणून आम्ही त्यांना बघत नाही, तर या वयात ते मोठ्या क्रांतीची एक वाट बघतात आणि त्या क्रांतिकारी मार्गावरती ते पाऊल ठेवून ते संतोष भाऊ केदारे आणि दिनेश दादा ठाकूर यांच्या सोबत आहेत, म्हणून आम्ही त्यांना तरुणच अजून समजतो. त्यांचं आयुष्य लाभो हीच ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि त्यांच्या पुढील वाटचालीस हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. दोन शब्द संपवतो.